नमस्कार मंडळी, कलाक्षेत्रातून एकापाठोपाठ एक धक्कादायक बातम्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे वयाच्या चोपन्नाव्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीवर मोठी शोककळा पसरली आहे. चला तर जाणून घेऊ कोण आहे तो अभिनेता आणि काय आहे संपूर्ण माहिती. ज्येष्ठ नाट्यकर्मी, निर्माता, दिग्दर्शक असलेले विवेक वाघ यांचे आकस्मिक निधन झालं आहे. त्यांना दोन राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाले होते. वयाच्या चोपन्नाव्या वर्षी खाजगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अशा जाण्याने संपूर्ण नाट्यसृष्टी हळहळ व्यक्त करत आहे. दीर्घकाळापासून कलाक्षेत्रात कार्यरत असलेल्या विवेक वाघ यांनी नाट्य चित्रपटसृष्टी गाजवली होती. चेकमेट तसेच माझं भिरभिर, सिद्धांत अशा चित्रपटाचे त्यांनी दिग्दर्शन केलं होतं. शाळा या मराठी चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला होता. तर मंडळी, आपल्या AJ Marathi news या चॅनेलद्वारे विवेक वाघ यांना भावपूर्ण श्रद्धांजली.